ए व्हिडिओ बांगड्या बिंगड्या कर.
मला ओळखलं काय का? ओळखतो मला तू?
ए बंद कर, चल.
हा.
तोंडात भरव.
हा ठीक आहे, खा.
खायला दे, हा दे खायला.
काय कर?
थांब. नमस्कार मित्रांनो, मी कोकणी पंकजमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, आज रक्षाबंधन आहे, तर मी आता बहिणीकडे जातो आहे. आता पहिलं पनवेलला जातो, नंतर चेंबूरला झालं तर नंतर मुलुंडला. आता नाहीतर आम्ही विक्रोळीला करणार आहे रक्षाबंधन. आता पहिलं आम्ही ह्याला जातो, पनवेलला जातो. आणि मित्रांनो दाखवतो, रक्षाबंधन हा आपला सण मोठा असतो बहीण भावाचा. तर मित्रांनो, आता मी जस्ट निघालो आहे विक्रोळीवरून. तर आता बघूया किती वेळ लागतो. एक तास दाखवत आहे पनवेलला जायला बाईकने. बघूया आता आपण जाऊया पनवेलच्या बहिणीकडे. चला तर मित्रांनो. तर मित्रांनो, आता आपण खारघरला पोचलो आहे. तर आता इथून 1-2 किलोमीटर आहे अजून पुढे. आणि तिथे स्वामींचा मठ आहे. जर जायला भेटलं तर जाईन, टाईम खूप आहे ना, त्यामुळे जर जायलाच भेटलं तर तुम्हाला स्वामींचा मठसुद्धा दाखवेन. चला मित्रांनो, आता जाऊया आपण त्यांच्या घरी.
येतो बघ तुझ्यासाठी एवढं लांब जीवाचा आटापिटा करून. हा, ती पुढच्या रक्षाबंधनला ना
हाय गाय,
हाय गाईज.
तिला बोलवायचं.
हां, आता हिलाच बोलवणार आहे पुढची.
नेक्स्ट रक्षाबंधनला मी येणार.
हा,
आम्ही येतो एवढा लांब.
जायचं असतं.
खरं तेच आहे, हिने जास्त लाड केले, जास्त लाड मी केले.
अगं बोल, रक्षाबंधन चालू आहे.
छान.
अगं
तू पण खा,
मी पण भरू ना
तू पण खा,
नको नको,
बरोबर, खाशील बरोबर नंतर.
खा रे. हा ना. हा,
पाया पडायला नसतं ना.
तू पडायचं असतं.
तू पड.
ह्याने पडायचं असतं मम्मी.
नाही नाही, तू पडायचं. मोठं कोण आहे?
तो
हा, मग मग पाया कोण पडणार? हा,
अशी नाही, पूर्ण हे बंद सुटायला नको.
पुढच्या रक्षाबंधन
दोन गाठ बांध आणि मग नंतर छोटं फुल तयार कर.
मम्मीचा आवाज जाणार आहे ना व्हिडिओ.
कसला खणखणीत आवाज आहे बघ.
हा चालू आहे, चालू आहे, सर्च करा.
नागास.
<laughs>
गप आहे हे नाही का? असं प्रकारे रक्षाबंधन पार पडलेलं आहे.
धन्यवाद.
फोटो काढ ना.
कॅमेरा पळतात तिथे.
फोटो काढ ना ह्याच्या फोनमध्ये.
कॅमेरामॅन.
कॅमेरा वुमन आहे.
मित्रांनो, आता घरामध्ये आमची रक्षाबंधन चालू आहे, तर तुम्हाला दाखवतो.
कोण आहे मी?
पहिलं मोठा जो मान.
मी कोण आहे? कोण आहे मी? मला ओळखतं का? मला ओळखतं का?
बांगड्या बिंगड्या
ओळखतो मला तू?
ए बंद कर, चल. नको बंद कर रे.
लावलीच ना.
बंद कर.
गेलं गेलं बंद गेलं.
गोळ्या चालू की बंद कोणाचा आहे हा?
पुन्हा तर जाऊया काय? बंद आहे. बंद आहे ना?
तू काय आणलं?
मी ते बघ.
या कोणाला?
हे ते ना आपल्या भावाक मोतीचूर.
काजू कतली माझी.
आपलं पाकिट बघ आता शोधून.
आणि आत्याचा मोतीचूर लाडू.
आपलं पाकिट तेव्हा
नको.
राव नंतर देतोय मग.
बघते आधी किती घालतात ते, मग मी पण बांधीन एक.
ए
मंदाच्याची
चौघांचे चार पाच.
हे तिघांचे बांधतोय मी नंतर, थांब तू.
चांगला वाट पाहिजे गो येतं का?
ताट बसा पप्पा.
की काळो घेतात
तिला.
काय
मी हातातच दिलं.
तेलाचं तेल टाकून ना ते पिंजर अशी हे गोल करायची, मग अशी टिक्का लावून बर है ना, तसं बोलतोस ना तू?
ह्याचा फोटो
फोटो काढायचा बोल.
हा धर धर. कोणाचा? ह्या ताटांचा नाही बोलते.
गो म्हणून तू मीडिया मास्क केलंस ना का? तो काढ दे फोटो घेतो.
काय
त्याला शूट कर.
आते गाणं म्हण ना.
काय करत तू मग?
आते.
नाही माझ्याकडे चांगला
बाबू उठ तिथून बाबू.
कपडे घातले की सेंट मारले.
किती वर्ष मानला राहते?
खाली आहे.
आते किती वर्ष मानला राखी?
टीका
किती वर्ष मानला राखी?
मग सांगते.
शेसा किती बांधलं?
खूप वर्ष मी जायचंच नाही ना कुठं.
दुबईला होतो आपण.
सांग दुबईला होतो.
जा.
Home minister.
काय करताना बघतोय मी नंतर पुढे जातोय.
शिशु या.
शिशूचा मूड गेला की त्याला ना
ते आवडशील.
तोंड धुवा जावा त्याचा मग.
का आलं?
तिला साईजला बांधायची आहे.
ये इकडे.
सगळे तेच.
माया बघ.
माबा हे.
तुझे पण लटकतात.
मी
त्यांनी बांधला ना, माझी पण बांधला नाही दादा का.
हाय.
अरे तुम्ही साईड
फोटो बघ तिकडे.
राहू दे आता, कशाला.
ते बघ. तू एका ठिकाणी पहिला बोलवलं. आता तर काय कळत पण नाही काय करू आधी.
त्या बावारला.
इच्छा.
बांध राखी बांध. कुठे राखी?
जीपे नंबर हा ना?
माझा आहे.
सगळ्यांनी एकदम
पैसे.
पैसे नाही जेवढे.
मिळत नाही काय पैसे?
शोधत नाही.
शोधू 100 भेटले.
शोधतोय रे.
राखीकडे बघ दादा.
ते राण्या मोजा.
तो थांब गो. असं जरा ॲक्शन करत माझ्या बघ.
आपण थांब म्हणणार ते.
तिकडे बघ.
तू आता तेवढेच आहे.
हा, झाला.
अक्की बरोबर.
दोघांचे 500.
हो.
का बाबा 5 रुपये देवा चालत आणि नाही दिलास म्हणून चालत.
दुसरे दोघे आले नाही ना, तिघी.
हे असं करू काय, बनवू ते?
बनव काय ता?
काय बनवतं?
नकळ घे.
स्वस्तिक.
नको नाही रे, जाऊन दे.
कर आता काय
काय स्वस्तिक बनवतो आता, तुका माहित आता कर. तिची साईड होती.
शास्त्रात काय लिहिलेलं?
काय बनवत? राहू दे आता.
तिकडची
ती माया ती बघितले हा जरा.
माझी की तुझी?
कोणाची असतात ती?
बहिणीची माझ्या सगळं माहिती.
बहिणीची ती पण लटकते.
जीवत नाही ना बहिणीचं, भावा जीव नाही त्याचा.
लटकते ती पण घेतलं. ती पण पडली. हसू नको पडते.
तू काय करतोय? फोटो काढतोयस का काय करतोयस? चालू आहे.
तू तुकाच दाखवता.
पंकज म्हणजे फालतू फालतू जोक येणार आहे. हे हसायचं नसतं.
हो, बरोबर. आता काम.
तिकडे थांब.
काय?
आजीकडे.
चाचूकडे.
त्याचं हे बघ.
हे बघ.
तो फोन कोणाचा
दादा जास्त आहे.
हे माझं फोन मोबाईल.
ते घरात आहे, तिकडे बेडवर आहे.
तिकडे.
हा?
नाही, झाला झाला.
खयच्या बहिणीची उलटी दिली.
हा, मोबाईल मध्ये कर.
ताई आणली तिला साडी.
ही बघ, याची पण लाल आहे.
माझ्या मोबाईल मध्ये कर. मोबाईल घे माझा.
आता मी फोटो काढते.
कोणाला साडी आणली?
किती धर गं?
थांब, थांब, राहू दे. चालू आहे ना. नेक्स्ट.
काही कशी पाया पडली?
गिफ्ट आहे, गिफ्ट आहे.
सिद्धी.
तू पाया पडायला पाहिजे ना दादा.
आणलं नाही हो.
हे फोटो काढ लागलो. किती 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 आणलं, किती ना आणलं.
हे साडीपेक्षा ड्रेस नको घेतो तर बरं झालं. हसतोय जरा साडी.
काढ फोटो काढ.
ते का काय तर झाला ना.
तू काढलास ना?
हा हो, ये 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 लवकर हात पकड.
अरे दोनदा पाया पडले दादा.
किती पडतो ड्रेस एकच हा. ड्रेस एकच उरलेलो हा.
ड्रेस नाही, त्याचं शर्ट येते.
होय काय?
शर्ट पुन्हा.
फोटो ना. हे साईडला घे. तुला त्याला साईडला घ्या.
थांब, आता दादाला बसवा.
गो मधना उठ. माझा काढच्या हो.
तुम्ही त्याचा टाकून आमचं का काढ?
हा, हे घे आता तांदूळ लाव.
परत परत.
तांदूळ लाव, हे तांदूळ लाव, हे असे पकड आणि असे लाव.
परत परत परत.
हा,
वा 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 वा. अरे वा.
हा ठीक आहे, खा.
खायला दे, हा, दे खायला.
थांब ना लीना, करू दे.
त्याच्यात ते दे.
पेढा भरो, पेढा.
काय देऊ?
पिशवी दे.
हा, नाही, राहू दे, लाव इथे लाव, इथे, इथे बघ.
तिला लाव, तिला लाव, हे लाव, हे लाव.
हा टिकू लावला झाला. आता हे लाव, हे राखी बांध बाबूला, इथे इथे बांध. हा.
साईडला
हो माय गॉड.
तांदळाचं तांदूळ कसं खाली ठेवलं आणि मग तांदूळ.
बघ, बघ, बघ.
वा.
ए,
हा, आता मी
केक नाही कापणार, पण रक्षाबंधन भारी केला.
बाबू असं कर आता, असं कर. झालं म्हणून सांग.
कोणी?
हा थांब थांब थांब, भरूया लाडू.
भरो, हा भरो.
हो, साईडला बघा, फोटो काढतोय मी.
थांब, थांब, हे घे, हे घे.
तिला बाजू होत.
हा, हे भरव.
कोणती बाजू?
भरो, दादाला भरो.
भाऊ भरो भरो बाबूला दे.
हे भरव, हा हे भरव.
हा, ते भरो, मग ते भरो, लाडू भरो.
हे भरव दादाला, भरव हे.
बत्तीचा बाळ, हा, बत्तीचा बाळ.
दादाला भरव हे. ते ना, हे भरव दादाला, हे हे भरव. हा घे.
तू दे, तू दे बाबू, तू दे.
खाऊ दे दादाला, खाऊ दे.
हे घे. दादाला दे, दादाला दे.
ए बाबू, ते कॅडबरीने हे दे त्याच्या हातात.
खा.
एक कॅडबरी दे आणि हे दे धर.
पाया पड दादाच्या, पाया पड.
बाबू, असं कर, असं कर,
नमस्ते कर दादाच्या, नमस्ते कर.
नमस्ते.
चिचू असं कर.
नमस्ते कर.
असं कर, हे बघ.
ओवाळणार कधी?
ए.
हे घे, हे आणि ते दे त्याच्या हातात.
असं कर. झालं आता, सारखं नाही.
पाटी का ठेवतो?
ते ना माग.
तिने बाजूला पण हातात
हिला तर आता गळ्यातला पाट बघ किती भारी आता.
माझ्या गळ्यातलं.
तिने ताट दिली बाजूला.
दे.
नाही ना, ताट पकड. इथे उभी राहा. हा उभी राहा दादाकडे.
दे दादा हातात दे. बाबूच्या हातात
हा?
ताट पकडून हातात उभी राहा ना.
दे ना.
तर झोप येते.
पकड हातात.
पकड.
हातात पकड. हा, दादाकडे बघ.
दादा पकड. पकड.
बाबू असं कर. वा.
दिवाळी दिवाळी.
सोडून दे चल.
हो, आता बघा, विरार, बघा, जावचा विरार.
ए पंकू दे बाबू, दे दे ना, दे तिच्या हातात, दोन हातान दे, दोन हाताने.
प्रेमान दे.
तो तांदूळ भरवता, तू खा दे एक.
खा, तो ते खाल्लं.
खा, ते का वरला तांदूळ भरू बाबू, घे तोंडात.
घे रे, घे आणि थुकून टाक.
बाबू घे. घे नाही तर मारीत तर.
काय येणार नाही तसं ह्या इकडे कंटाळा.
तू गपरा बोलते. हा दे, एक खा रे.
अरे घे ना बाबू.
बाबू घे ना.
अरे खा.
घे रे, घे रे.
भगवान, घे रे घे.
हातात दे, त्याच्या हातावर दे.
इथे ठेव, इथे ठेव, खिशात ठेव, खिशात. दादाच्या खिशात ठेव.
नंतर खा. जाताना खायला.
घे जरा. असा टाक, असे वर टाक तांदूळ हे बघ.
झाले ना?
हे बघ, असं कर, असं कर, असं कर.
हा मोरया.
हा, आता ते दादा.
नजर काढते.
दे.
खाल्ल्याशिवाय त्या गंमत नाही बस.
घे रे तू, दोघं पण.
घे ना बाबू.
पुढच्या वर्षीची रक्षाबंधन ये त्यावर चटको लावता विचारता.
घे रे बाबू. घे.
बाबू घे ना पटकन. घे होतो.
घे आणि हा दे, मी देते. हा तर खा.
आता ते त्याच्या हातात दे.
बाबू हे घे.
बस झालं, हे घे, हे घे.
बाबू घे ना रे हातात.
हे घे, हा हे घे, हे पकड.
मोरया.
पळ पळ आता, पळ पळ पळ.
घे.
बाबू घे ना जरा.
हा. वा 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 वा.
आता ते त्याच्या हातात.
आता हे घे, हे घे, हे घे.
आता भांडा खाली कर.
चला बाजूला व्हा. अजून आहे, अजून आहे, अजून आहे. ताबा इकडे आपल्याकडे भरपूर आहेत.
धीरे धीरे से.
ते काय राखी नाही गो.
बस, बस.
ते बानशी बाबू बस, ती पण बहीणच असता.
बस. हे धरून बांधून आणलं की यार.
लाव.
लॉक करू पोरा.
ओवी शिर सरळ करायचं.
या पण फोन नाही.
हे असं फेक.
ओवी.
तांदूळ तुमचा फेक. तू बाजूला हो ना सिद्धी, इथं करू शकत नाही एकटा. हा, कर बाळा.
सांग तिला, सांग ती बघ ते तुझा त्याच्यातच गेलं.
कर, कर, कर.
मेघा कर त्याला.
राखी?
राखी नाही, हे पाय
असंच हारात वळवा आणि पाय पड.
ठीक आहे.
काय?
लाईक करा.
काय आले फोटो?
सबस्क्राईब करा.
मग कस काय, कशातून काढले? पोर्ट्रेट.
पळग्या तिकडे व्हिडिओ.
झाला, संपला.
आमचा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.
आणि शेअर करा. मी कोकणी पंकज मध्ये. Bye bye.
आम्ही पण.
बाय.